नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण करणार आहोत अनबॉक्सिंग या ब्लूटूथ हेल्मेटचं. ऍक्च्युली हे Axor कंपनीचं ब्लूटूथ हेल्मेट आपण घेतलेलं आहे आणि आज आपण याचं अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या अनबॉक्सिंग व्हिडिओला. तर मंडळी, सुरुवात करूया इथून. अरे वा, बघूया आपण या बॉक्समध्ये काय काय दिले. अशा पद्धतीने हा बॉक्स आहे मंडळी. तर ही आहे मस्त अशी हेल्मेटची बॅग. त्या बॅग मध्ये हे हेल्मेट दिसते आपल्याला. बॅग वरती Axorचं ब्रँडिंग आहे, Axor helmets, आणि बॅक साइडला अल्टर कंपनीचं ब्रँडिंग आहे. आता हे अल्टर म्हणजे काय, तर अल्टरचं ब्लूटूथ या हेल्मेटमध्ये आहे. अल्टर कंपनीचं ब्लूटूथ डिव्हाइस जे आहे ते याच्यामध्ये असल्यामुळे त्यांनी इथं ब्रँडिंग केलंय. पण हे तुम्ही बघू शकताय, थोडीशी क्वालिटी याची थोडी खराबच वाटते मला, पण ठीक आहे. ही बॅग आहे, याचा काय आपण जास्त वापर करणार नाही. तर हे आहे ते हेल्मेट. वर आहे अशा पद्धतीचं कव्हर आणि हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे हेल्मेट आहे. हे इथं ब्लूटूथ ऑन ऑफ करण्यासाठी इथून बटन आहे. तर आता आपण बघूया याचं कशा पद्धतीने वर्किंग आहे वगैरे, ते मी दाखवतो तुम्हाला आज. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही या हेल्मेट बरोबर काय गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर हे आपण बघूया. हे सगळे ब्लड ग्रुप आहेत आपले. म्हणजे ज्याचं सपोज माझा आता ओ पॉझिटिव्ह आहे, ओ पॉझिटिव्ह असेल तर मी इथं लावला पाहिजे हेल्मेटला. जर सपोज ॲक्सिडेंट वगैरे झाला तर पट करून ती मदत मिळण्यासाठी हे असतं, इन केस ऑफ ॲक्सिडेंट. ठीक आहे. तर हे Axorचं नेम आहे ब्रँडिंगचं, हे कुठेही आपण लावू शकतो आपल्या मर्जीने. हे बुकलेट आहे हेल्मेटचं, स्मार्ट गाईड आहे. तर याच्यामध्ये सगळं डिटेल्स दिलेले आहेत. त्याचबरोबर ही दिलेली आहे चार्जिंग केबल. तर मंडळी, चार्जिंग केबल जे आहे ते मॅग्नेटिक आहे. इथे या बाजूला तुम्ही बघू शकता, इथं अशी ते फिक्स होऊन जाते, मॅग्नेट आहे, ऑटोमॅटिक ओढून खेचून घेते ते. असं आहे बहुतेक, हे अशी बसलेली आहे, फिक्स झालेली आहे. छान आहे, मस्त क्वालिटी आहे. हे रेडियम स्टिकर आहे, जेणेकरून पाठीमागची लाईट जर पडली तर हे चकाकतं आणि सेफ्टीसाठी आहे. हे पण आपण लावू शकतो गाडीला किंवा हेल्मेटला सुद्धा. तर मंडळी, पहिल्यांदा ही स्टिकर काढायच्या आधी मी एम साईज मागवलेली आहे आणि एम साईज मला फिट होते की नाही ते मी एक्झॅक्टली बघतो, कारण जर फिट नाही झाली तर मला रिटर्न करावं लागेल किंवा एक्सचेंज करावं लागेल. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की हे अशा पद्धतीनं हे ओपन करायचं आहे.
असं वाटतंय मला की हे बसून जाईल मला. एकदम फिट्ट बसतंय, एकदम फिट्ट बसतंय. खूप छान असं, म्हणजे अजिबात हलत नाही वगैरे. फक्त थोडंसं हेवी वाटतंय कारण वन पॉईंट सिक्स के जीचं आहे, म्हणजे सोळाशे ग्रॅमचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकताय समोर जे आहे एअर व्हेंटिलेशन दिलेले आहे, तर इथून आपण ओपन क्लोज करू शकतो. ओपन केलं तर हवा आतमध्ये जाईल. आणि इकडं वर पण तुम्ही बघू शकताय की व्हेंटिलेशन दिलेले आहेत प्रॉपर. आणि इकडं वायझर आहे. वायझरची क्वालिटी काय एवढी खास नाही आहे, पण ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय मंडळी की Axor helmet डॉट सर्टिफाईड आहे, E M V double S दोनशे अठरा सर्टिफाईड पण आहे, E C E twenty two point zero six आहे. म्हणजे या सगळ्या टेस्ट या हेल्मेटनी पास केलेले आहेत, म्हणूनच आपण वन टाइम इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तुम्ही इकडे बघितलं तर अल्टरचं ब्रँडिंग आहे, इकडं I S I mark आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता की स्मार्ट स्वाईप दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण सगळे कंट्रोल्स याच्यामध्येच आहेत, म्हणजे ब्लूटूथ डिव्हाइस जे कंट्रोल होईल ते या स्वाईपच्या मदतीनेच होणार आहे. म्हणजे ज्यावेळी आपण कॉल उचलायचा असेल त्यावेळी स्वाईप करायचं, खाली स्वाईप डाऊन, स्वाईप अप. आता वेगवेगळे काही बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, डिटेलमध्ये न जाता मी थोडक्यात तुम्हाला सांगतोय. ज्यावेळी आपण ऍक्च्युअल मोटो व्लॉग किंवा ऍक्च्युअल आपण गाडीवरून जाणार आहे तर त्यावेळी मी त्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगेन. तर मंडळी हे स्क्रीन गार्ड जे आहे, वरचं स्टिकर जे आहे ते आपण काढूया. ही अशा पद्धतीनं याची फर्स्ट इम्प्रेशन, फर्स्ट लुक आहे हेल्मेटची. तुम्ही इथं बघू शकताय म्हणजे की इथं दिले पिन लॉक आहे. हे पण स्टिकर आपण काढून घेऊया. हे आहे अशा पद्धतीनं हे हेल्मेट. मस्त फर्स्ट इम्प्रेशन तर खूप छान वाटतात मला याचे. खूप रिसर्च करून मंडळी मी हे चॉईस केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आता मी घालून बघतो परत एकदा. ओपनिंग आणि क्लोजिंग इथं या बाजूला दिलेलं आहे, तर त्याच्यामुळं खूप छान वाटतंय, कारण इथं आपला गोप्रो बसणार आहे. गोप्रो बसल्यानंतर आपल्याला इथून वर करण्यासाठी काच प्रॉब्लेम झाला असता, तर त्याच्यामुळं हे खूप छान आहे व्लॉगिंगसाठी.
हे हेल्मेट जे आहे ते अमेझॉनवरून मी मागवलं होतं. सात हजार नऊशे दहा एम आर पी आहे. मला हे हेल्मेट बसलेलं आहे सहा हजार नऊशे समथिंग, सहा हजार नऊशे साठ समथिंगला. तर आता करंटली मी याची प्राइस बघितली तर परत चारशे पाचशे रुपयांनी वाढलेली आहे. तर तुम्हाला ऑफरमध्ये जर मिळत असेल तर तुम्ही बघा घेऊ शकताय. तर मंडळी तुम्ही बघू शकता ग्रीन लाईट लागलेली आहे इथं, म्हणजे ग्रीन लाईट आता आपण याच्यामध्ये बघितल्याप्रमाणे पेरिंग मोड मध्ये आहे आता सध्या. आता आपलं मोबाईलचं जे ब्लूटूथ आहे ते ऑन पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की स्मार्ट रायडिंग असिस्टंट असं येतंय. आता हे इथं तुम्ही बघू शकता ग्रीन लाईट ब्लिंक होते. तर याच्यामध्ये आपण आता मोबाईलमधून इथून कनेक्ट करणार आहे. तर कनेक्टेड, आतमध्ये पण स्पीकरमध्ये साऊंड येतो की कनेक्टेडचा. ठीक आहे, आता आपण एक काम करूयात, याच्यावरती काही गाणी वगैरे लावून बघूया. घालून बघतो हेल्मेट की कसा आवाज येतोय गाण्यांचा. आता मी यूट्यूबवरती एन सी एस ठीकठाक साऊंड आहे, एवढा पण काय खास नाही, पण ठीक आहे, म्हणजे काम आपलं होऊन जाईल. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय गाणी ऐकणं वगैरे नाही, तर आपल्याला अचानक आलेले कॉल, महत्त्वाचे कॉल वगैरे अटेंड करता आले पाहिजेत, याच्यासाठी हे आहे इमर्जन्सीचे कॉल वगैरे. आणि प्रत्येक वेळी हेल्मेट काढणं, कॉल, मोबाईल घेणं, परत कानाला लावणं किंवा या सगळ्या गोष्टी, किंवा अरबडसुद्धा याच्यामध्ये हेल्मेटमध्ये टाकू नाही शकत आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे खाली सेफ्टीसाठी आपण हे हेल्मेट घेतलेलं आहे. प्रत्येक वेळी आपण जर मोबाईल काढून या गोष्टी करत बसलो तर ॲक्सिडेंट होणं, हे होणं, किंवा मोबा गाडी चालू असताना काही लोक मोबाईल खिशामध्ये असतो आणि मग बोलतात वगैरे, तर ते नको आहे, म्हणून हे सेफ्टीसाठी आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप छान हेल्मेट आहे. तर मंडळी मी आत्ता काय केलंय की कॉल केलेला आहे आणि कॉल करून कॉलची क्वालिटी ऐकतोय. पल्लवी, आवाज येतोय का व्यवस्थित? अच्छा, मला पण ओके, अगदी व्यवस्थित क्लिअर, क्रिस्टल क्लिअर आवाज येतोय. पण ऍक्च्युअल ज्यावेळी आपण गाडीवर असणार आहे किंवा काय असणार आहे त्यावेळी पण आपण एकदा ट्राय करूया, पण आता तरी काहीच अडचण नाही. ठीक आहे, तर माझ्यासाठी हे हेल्मेट ओके आहे. तर मंडळी हेल्मेटचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर मंडळी व्हिडिओ संपवायची आता वेळ झालेली आहे, चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.